नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल, छान छान पदार्थ बनवत असाल आणि खात असाल. तर थंडी खूप आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये घरच्यांना असा झणझणीत रस्सा, त्यासोबत कमीत कमी तेलामध्ये फ्राय केलेली कुरकुरीत मच्छी असेल तर घरच्या एकदम खुश होतात आणि घरचे खुश तर आपणसुद्धा खुश. तर चला, हा कसा मी बनवला बेत ते तुमच्यासोबत शेअर करते. तिथं रस्सा तुम्ही बघू शकता काय मस्त झणझणीत दिसतोय. त्यासोबत बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी तुम्ही बनवू शकता. तिथं एक किलो मासे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेत. सोबतीला असे व्यवस्थित वरून थोड्याशा अशा चिरा करून घेतल्यात, म्हणजे काय होतं ना, मसाला आतपर्यंत जातो. इथे बघा धणे घेतलेत, लवंग, मिरी, तेजपान, आलं, लसूण, त्यासोबत थोडीशी खसखस, तीळ आणि कांदा आणि खोबरं हे मी आधीच भाजून घेतलेलं गॅसवर. लोखंडी तव्यामध्ये थोडंसं तेल घातले, त्यानंतर यामध्ये सगळा हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तिथं मी खोबरं चिरून घेतले, ते सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं, सोबतच कांदासुद्धा परतून घ्यायचा. आता हे छान व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची, ही सुद्धा यासोबत मस्त परतून घ्यायची. आता ह्याचं वाटण तयार करून घ्यायचे. हे बघा, तर ह्या तेलामध्ये ना मी थोडेसे शुभ्रासाठी आधी पापड तळून घेतले होते, तर त्याच तेलामध्ये आता मी भाजी बनवते. तर काय करायचं ना, सुरुवातीला इथं एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला, ते तेलामध्ये घातला, त्यासोबत इथं कोथिंबीर घातली. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे वाटण टाकायचं. आता हे सुद्धा मिक्स करणार आहे व्यवस्थित. इथं मसाल्यामध्ये घरचा जो मसाला असतो साठवणीतला तो एक चमचा घेतला आहे, मीठ घेतले, हळद घेतली, मटण मसाला घेतला आहे आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे. तर तुम्ही कोणताही फिशचा मसाला वापरू शकता, पण इथं मी फिशचा मसाला वापरला नाही, आपले जे घरगुती मसाले आहेत तेच वापरलेत. तेल सुटेपर्यंत हे वाटण व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यासोबतच लगेचच यामध्ये हे मासे सोडून घ्यायचे. तर इथे आज मी फ्राय वगैरे करत नाही आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवते. तर माझी आई आणि आजी अशा प्रकारे कालवण बनवायची, तर तीच पद्धत आज इथं मी वापरलेली. तर अशा प्रकारे केल्याने मासे तुटतसुद्धा नाही, काहीही होत नाही, छान रश्श्यामध्ये चव उतरते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा ट्राय करा. तर यामध्ये गरम पाणी घालायचं, त्यामुळे काय होतं ना, आपल्या रशाची चव टिकून राहते छान. तर हे माशाचं जे कालवण आहे ते खूप घट्टही नाही बनवायचं आणि खूप पातळसुद्धा नाही बनवायचं. तर या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे कमी असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा, अगदी अशा प्रकारे हा दाटसर रस्सा तयार करायचा. आता याला मध्यम गॅसवर दहा ते बारा मिनिटांसाठी व्यवस्थित उकळून घेतले मी.
हे बघा, दाखवण्याचं कारण हेच की अशा प्रकारे जरी तुम्ही डायरेक्ट रशामध्ये मासे सोडले ना तरीसुद्धा तुटत नाही. तुम्ही रस्सा बघू शकता काय छान झालेला आहे. आता यावरती मस्त कोथिंबीर घालायची. तर माझे जे आजोबा होते ना तर ते थंडीच्या दिवसामध्ये असा रस्सा तयार झाला ना की माझी आजी त्यांना प्लेटमध्ये द्यायची, ते मस्त लिंबू वगैरे पिऊन प्यायचे. तर तुमच्या घरीसुद्धा अशा प्रकारची मंडळी आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता आपलं हे कालवण बनवून तयार आहे. लगेचच आता हे उरलेले मासेसुद्धा मी साईडला जे ठेवले ते सुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तर आपला रस्सा आता आपला बनवून व्यवस्थित तयार आहे. तर इथं मी बेसन पीठ लावून आज मासे फ्राय करून घेणार आहे. तर त्याऐवजी तुम्ही तांदळाची पिठी किंवा रवा वापरू शकता, पण शक्यतो मी रवा वापरत नाही. रव्याने काय होतं ना, रवा खूप दाताखाली येतो. तर बेसन पिठामध्ये थोडीशी हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर, त्यासोबतच मटण मसाला, मीठ घातले आणि इथं आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातली. या स्टेजला तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर हे जे मिक्स आहे ना हे खूप घट्ट ठेवायचं नाही, व्यवस्थित पातळ करायचं. म्हणजे काय होतं ना, तो मसाला व्यवस्थित लागला जातो माशाला. तर याऐवजी तुम्ही बटाट्याचे काप किंवा वांग्याचे कापसुद्धा यामध्ये फ्राय करू शकता. खूप जास्त छान लागतात डाळ भातासोबत. तर हे बघा, तर इथं मी दोन मासे तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेले, बाकीचे मासे मी व्यवस्थित मॅरिनेशन करून फ्रीजमध्ये ठेवलेले. तर मॅरिनेशन करून मासे मी कधीही अर्धा पाऊण तास ठेवून देते. त्यामुळे काय होतं ना, माशांच्या आतपर्यंत व्यवस्थित मसाला मुरला जातो, त्यामुळे आपला फिश फ्राय खूप चवीला छान लागतो. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे खूप घट्टही नाही आणि खूप पातळसुद्धा नाही आहे. यामुळे काय होतं ना, ह्या माशांवर अगदी पातळ मस्त कोटिंग येते आणि खूप जाड ठेवलं ना तर यावरती जाड कोटिंग येते आणि मासा कुरकुरीत व्हायच्या ऐवजी आतून मऊ होतो आणि वरचं जे बेसन पिठाची जी कोटिंग आहे ती अशी कडक होते, त्यामुळे पातळ करून घ्यायचं. हे आता हे मासे मी लोखंडी तव्यामध्ये व्यवस्थित तळून घेणार आहे. तर लोखंडी तवा मध्यम गॅसवर म्हणजे गरम करून घेतला आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आणि इथं हे दोन दोन मासे सोडून मी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. तर शक्यता काय करायचं ना, दोन दोनच फ्राय करायचे, एकखट्टी खूप जास्त घालायचे नाही. आपल्याला काय होतं मग ते असे उलटता येत नाही. तुम्ही बघू शकता रंग काय छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित उलटता सुद्धा येतं. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. तर तुम्ही थोडीशी कढीपत्त्याची पानंसुद्धा घालू शकता, त्याचासुद्धा खूप छान मस्त फ्लेवर येतो. हे बघा, अजिबात चिटकत नाही, काहीही नाही, मस्त असे बनून तयार होतात.
चवीला देखील खूप छान होतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे छान फ्राय झालेत तर हे थोडेसे साईडला करून बाकीचे मासेसुद्धा मी यामध्ये फ्राय करून घेणार आहे. इथं गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. आता हे बाकीचे मासेसुद्धा मी मस्त या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर इथं मी तेलसुद्धा अजिबात मध्ये कुठंच वापरलं नाही जास्तीचं. जे सुरुवातीला मी दोन चमचे तेल घातलं होतं त्याच तेलामध्ये हे सगळे मासे बनवून फ्राय झालेले तुम्ही बघू शकता. आणि लोखंडी तव्यामध्ये फ्राय केल्यामुळे ना यांना वेगळीच टेस्ट येते. आता हे मस्त कुरकुरीत मासे आपले तळून तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा मस्त हा बेत बनवून बघा. अगदी छान असा हा आजचा बेत होता. मस्त गरमागरम रस्सा, त्यासोबत अशी भाकरी, ही बघा, त्यासोबत कुरकुरीत फ्राय. तर चला लगेचच ताट वाढून घेऊया. इथे ताटामध्ये कांदा ठेवलाय, लगेचच तळलेले मासेसुद्धा वाढून घेऊया. इथे भाकरी बघा. तर बाजरीची भाकरी ना जेवढी अशी मस्त पातळ असते ना तेवढी खायला छान लागते. तर थंडीच्या दिवसामध्ये ना आवर्जून बाजरीची भाकरी बनवायची आणि खायची. तर ते त्यामध्ये उष्णता असते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी ही खायची. तुम्ही ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकता, का तर काही काही जणांना बाजरीची भाकरी ही जमत नाही, त्यामुळे तुम्ही ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकता. तर इथं आपलं ताट वाढवून तयार आहे. तुम्हाला आजचा बेत कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मस्त छान छान खात राहा.